तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Pusad परिसरातून जाणाऱ्या राज्यमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर असं नाव लिहिलेल्या एका ट्रकमध्ये 24 जुलैच्या मध्यरात्री विदेशी कंपनीच्या दारूची विक्री करताना पोलिसांच्या RCP पथकाला दिसले. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतलं आहे. विशेष म्हणजे या ट्रकच्या समोरच्या भागावर चक्क राज्यमंत्र्यांचे नाव असल्याने तर्कवितर्क लढवल्या जात आहे. यामध्ये ग्रीन लेबल विदेशी दारूच्या 18,000 बॉटल तसेच 3 मोटरसायकल, 7 मोबाईल व अशोक लेलँड कंपनीचा आयशर ट्रक असा एकूण 64,72,360 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी मनीष ईश्वर सुकळे, प्रवीण दत्ता जिजोरे, रामेश्वर मधुकर पवार, सचिन उदल चव्हाण, सतीशराव चव्हाण, गोकुळ बाबूसिंग चव्हाण, विक्रम बळीराम जाधव या 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कार्यवाही पोलीस उपविभागीय अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्या मार्गदर्शनात RCP पथक head constable Pankaj Paturkar, NPC Santosh Sarkunde, Nilesh Ade, Sandeep Pawar, police constable Parag Girnale, Naresh Narwade यांच्या पथकाने पार पाडली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.